धनगरा सांभाळ आपली मेंढर,
लांडगा आला रे. धनगरा सांभाळ आपली मेंढर, लांडगा आला रे, लांडगा आला रे, लांडगा आला रे, लांडगा आला रे. हे तासो वाजव. आला रे. धनगरा सांभाळ आपली मेंढर, लांडगा आला रे. धनगरा सांभाळ आपली मेंढर, लांडगा आला रे.
मेंढरं मस्त झालेली आहे, पण एक सुद्धा कामाचा नाही. आळशी एक नंबर झाली आहे. होय, गप्प पाणी प्यायचं आता इथे. प्या गप्प आणि गप्प झोपायचं. आयला, आता टाइमपास काय करायचा? मेंढरं तर पाणी पिले. आयला, हे पिल्लू कुठून येत आहे? हा? बरं, आता टाइमपास काय करू? मेंढरानं पाणी पिऊन आराम करतायत. हा. आयला, चार मेंढरा होती, त्याची सहा झाली एकदम.
दोन आता गेले ना.
आयला. गेले. आता काहीतरी करू करू टाइमपास. मेंढरं पण आराम करतायत. हो गावाला, गावाला, माझा मेंढूर खाल्यान हो, वाघ, वाघ इलो, वाघ इलो. ओ मेंढूर खाल्यान. ओ वाघ वाला, गावाला, धावत या, धावत या. ओ गावाला, गावाला. हा? कशा की धावत? तुमका बोलवलं नव्हता कोणी?
अरे मेंढर वाघ इलो, वाघ इलो.
वाघ काय गेलो काय वाघ?
आईला, तुम्हाला काय काम धंदे नाही का रे? पटकन धावत धावत येतात.
काम धंदे नाही म्हणजे ओरडलो कोण आहे?
हा?
ऐकायला म्हणून आज आवाज आलो आम्ही.
आपले बघ मेंढर कशी चारा बिरा खाऊन मस्त आराम करतायत.
एक, दोन, तीन.
आवाज तूच दिलस ना?
हा?
लांडगो काय ग?
नाही, मी कशाक बोला? मी कशाक बोला?
तू नाही बोललास?
मी नाही बाबा बोललो.
मग हा कोण आहे बोलू का?
कोण नाही, मेंढरा का विचार.
हा.
मेंढरा का विचारा बोलली काय?
मेंढरा बोलतो.
बघ, माझ्याशी बोलतात.
एप्रिल नंतर काय आहे?
हे बघ, गप्पा मारतात बघ कशी मेंढरा.
हा?
टोपीवाली मेंढरा.
चला, कोणतरी दुसऱ्यानेच आवाज दिलेलो आपल्या का. हा, चला जाऊया आपण आपले.
काय?
धन्यवाद हा गावाला पटकन धाव दिलास म्हणून. जावा.
तू आवाज दिला नाही ना?
मी नाही दिलंय, मी केव्हा असं
जाऊ दे, चला मग.
काय करायचं? ए अरे गप्पा बसा रे मेंढरानो. काय करू? ओ गावाला वाघ आला, वाघ आला, ओ लवकर या गावाला. अरे वसार पडली तुमच्यावर, हा येवा लवकर गावाला नो. अरे गावाले, ओ गावाले लवकर या.
कुठे रे? कुठे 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 कुठे?
काय?
वाघ वाघ कुठे?
कोणाक समजलं?
हा.
आवाज आला ना, आवाज दिला ना आता.
नाही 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 नाही. आपण तेव्हा आवाज देत नाही आणि हय वाघ येणार पण नाही. काय माहिती हा?
हा बोल.
मी इथे असेपर्यंत वाघ काय येवचो नाही. तुम्ही कशात जीवाचो आटापिटा करता?
आवाज ऐकायला आला आम्हाला.
हा? तुमची कानपूर लाईन खराब झाली असेल.
आमची कानपूर लाईन खराब नाही हा.
मग?
आता यावेळेस आम्ही बरोबर थंयसून बघितलं, आवाज तूच दिलस आमका.
होय.
कळला ना? आणि जेव्हा खरोखर वाघ येत तेव्हा तुला कळत. हा?
बरोबर आहे, सगळे शेण मस्त
त्या दोनदा केलंस तू आता. हा हा. आता जेव्हा खरोखर वाघ येत ना तेव्हा तुका कोण येणार नाही वाचव का.
अरे
तुझी चरबीला कळलं ना?
तुमची काय गरज नाही हा.
आमची गरज नाही.
वाघ येवचो पण नाही नाही, वाघ येणार पण नाही आणि तुमची गरज
अजिबात नाही.
परत आवाज देऊ नको आता, आम्ही येणार नाही परत.
जावा तुम्ही, तुमची काय गरज नाही.
चल रे, मरू दे, आपल्या कर्मात मरू दे. चल चल रे चल.
हे मोजून ठेव किती.
दाढीवाले, ओ दाढीवाले, प्रेम लोभ असावा जा. अरे तू दाढीवालो प्रत्येक वेळी मेंढरा किती मोजता? काय नजर बिजर नाही ना त्याची पळवून नेवची? काय माहिती आता काय करू?
चला बाबा, काहीतरी टाइमपास होच. हा, करायचं काय? अरे धनगरा सांभाळ आपली मेंढर, लांडगा आला रे. धनगरा सांभाळ आपली मेंढर, लांडगा आला रे, लांडगा आला रे, लांडगा आला रे. धनगरा सांभाळ आपली मेंढर, लांडगा आला रे. धनगरा सांभाळ आपली मेंढर, लांडगा आला रे. चला, आराम करा, आराम करा. खायचं आणि आराम करायचं, याच्या व्यतिरिक्त तुमका काय काम नाही. आराम करा, करा आराम. कोणाक तरी म्हणायचं. हा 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 हा. काय आपली मेंढरं गुपगुपीत आहेत. काय गावले? ह्याला वाघ इले तो आवाज येता. ए ए ए, लपून लपून राहा. खाली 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 लपा, खाली लपा. वाघ येता. आईला भयंकर आवाज येता, जवळच इलेलो दिसता. अरे गावाने बोलव गोया बाबा. ए लवकर गावाने बोलव. आईला केवढी डरकाळी फोडतोय रे. वाघ मजबूत असणार तगडा. अरे बापरे, आवाज बघ कसला खतरनाक आहे यार.
बरोबर जवळ कर.
अरे
ए गण्या गण्या ते काय हयात.
ए, भैया, ए मेंढरा, चल चल, या या या.
हैया जगू, हैया जगू, हैया हैया पुढे. ए ते काय हय पळून हयच लावून पळून हा.
हे हय हय यावा, हय पुढे यावा. मेंढरा सारी पळतो.
ए आतमध्ये जा जगू, आतमध्ये जा.
अरे वाघ काय करणार ना, मी हय ना तुमच्या बरोबर.
पायरीवर जा, पायरीवर जा, पायरीवर जा, पायरीवर जा, पायरीवर जा, पायरीवर जा.
वाघ काय तुझ्याच.
आवाजाचा, वाघाचा आवाज खतरनाक आहे बाबा. हा.
पकड पकड.
ओ, ओ, ओ गावाले, ओ गावाले, लवकर या, वाघ आलाय, वाघ आला, आला आला आला. ओ गावाले, वाघ आलाय. ओ लवकर, वाघ आलाय, वाघ आला, वाघ आला. ए, ए, हाड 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 हाड, ए हाड हाड हाड, ए हाड वाघा, ए वाघा, पळ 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 पळ. ए, पडा वरून पडा. ए ए, वाघ वाघ. ओ गावाले, ओ गावाले, लवकर या गावाले. ओ लवकर या गावाले. आला हो, माझी मेंढरा गेली रे, मेंढरा गेली. अरे सगळी वाघात खाल्यात रे मेंढरांका. ओ गावाले, ओ गावाले, काय तुम्ही किती उशीर केला?
हो, तू चल चल.
ओ ओ, ऐका ना, ओ ऐका, ओ गावाले, ओ गावाले, वसाड पण हयवा हयवा.
काय रे, मग आज आज मटण खाऊक भेटत मस्त.
अरे
हा, तुका खायचो वा? तुका खायचो हवा? हा, खायचो खायचो हवो खायचो तुका? हा, ह्यो पण बरो आहे हो, ह्यो पण अंडीला एकदम मस्त. हा, ऍक्टिंग बघ त्याची, त्याची ऍक्टिंग बघ काय भारी हा. है ना? मग एक एक घेऊन गेलो वाटता.
गावाले, लय लय बेकार झाला हो.
हा, काय झाला बेकार?
अहो काय केवढो मोठो वाघ होतो.
हा, होय.
माका पण ऐकलं नाही तरी मेंढरा
अरे तू फेकलं ना वाटता तोंडासून, तोंडासून फेकलं ना वाटता.
त्याच्या तोंडात राहिलं नाही जाता जाता फुडू
हा. मग काय झाला काय?
मेंढरा खाल्यात माझी हो.
मरू दे, चला, आपल्या काय करू, चला.
ओ गावाले, ओ ओ ओ गावाले, ओ हयवा, ओ यवा यवा, काहीतरी सांगा माका आता काय करू सांगा.
काय काय मर कर, मग तुका सांगितलं होतं.
माझी चुकी झाली बस, माझी चुकी झाली.
हा, काय
मी तुमचं ऐकलं नाही, ही चुकी झाली.
मग आम्ही तुका सांगितलं हो, असं ओरडत जाऊ नको, येणार नाही कोण तुका वाचव का. आता काय खा आता कर्माची फळा. तो
नाही, तुमच्याकडे काहीतरी उपाय असतात ना?
उपाय आमच्याकडे खूप हा.
मग सांगा ना.
यांका आम्ही लगेच जिवंत करू शकतो.
मग करा करा.
आमच्याकडे आहे गुरवा.
गुरु हा.
अरे जाम ताकद आहे त्याच्यात.
होय.
मग लगेच ही तुझी पळूक लागतील सगळी.
काय म्हणतात?
मग
हो माझं या ह्या मेंढूर लय मस्त हा.
होय.
ह्याचे 10,000 सांगितले नव्हते.
10,000?
हो, पण मी दिलंय नाही.
हा, आणि त्याचे त्या कोपऱ्यातल्याचे?
ह्या ना त्याचे 5,000 सांगितले.
हा. किती कमी किती याचे?
हा?
जुना मटण बरोबर लागूच नाही याचा.
हे दोन कोवळी आहेत. हे बघ.
हा.
ह्या बघ, ह्या बघ किती.
त्याची ऍक्टिंग बघ काय.
लय हुशार हा.
ऍक्टिंग भारी, बापसाच्या भारी याची ऍक्टिंग होती बघ.
पोच बघ त्याची.
एकदम जबरदस्त ट्रेनिंग, जबरदस्त दिलेला बापसाना.
शाहरुख खानची पोच मारता तो.
होय ना?
हो.
मग बाकी त्या गुरुवाक हाणू.
हा?
गुरुवाक हाणू आम्ही.
हो हो, आणा आणा, हो, जरा.
पण आमका एक बकरो तिघांका देवचो लागात आणि मग गुरवचा तू काय तर बघून घे. फुकटचो येवचो नाही तो.
एकच बकरो ना?
एक बकरो आमका लागात. ए तुमका काय एक बकऱ्यात होत आमचा? दोन बकरे, दोन बकरे चालतील, देशील आमका?
अरे मेल्यानं, तुमचा पोट हा काय काय हा? दोन दोन बकरे खाऊ.
दोन बकरे म्हणजे काय, तर गावात सगळी माणसं इलेली आहेत, सगळ्यांका लागत ना मटण.
मग आणखीन काय त्याच्या बरोबर?
आणखीन काय, दोन बकरे आणि मग तू त्या गुरुवाचा बघ काय, त्या गुरव पण माका एकच बकरो घेतच.
बघतोय.
बघते तर बघ, नंतर फोन कर आमका. चला रे.
नाही नाही नाही, हो, गावाला या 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 या. गुरुवा काय कोणाक तो घेऊन यावा.
घेऊन येऊ.
होय, माका एका टेन्शन हा.
विकासाक फोन कर रिक्षा.
हा?
विकास बाबलाक फोन कर, त्याका चालू घेत ना गुरुवा का.
अच्छा.
विकास बाबलाची रिक्षा ना नवीन घेतल्या ना.
विकास बाबू दिसत नाही हा.
गेलो वाटतं काहीतरी भाडा गेलो.
हा.
हा.
बघा बघा, तुम्ही तरी घेऊन यावा.
घेऊन येऊ आम्ही.
हो हो, घेऊन यावा.
बकरे देशील ना?
हा, बकरो देणार.
बरं चला रे, घेऊन या चला गुरुवार. हा खरा वाटत नाही.
माझी मेंढरा रे देवा देवा.
म्हणून तर आणूया आपल्या काय.
अरे होती कशी?
हे वाजव रे वाजव.
गेली कशी रे?
संतोष, असं वाजव. चल गेलो. चल आता काय. ए बकरी.
ओ गावाले लवकर या हो घेऊ.
वाजव हा, वाजव ते का?
अरे कोणाक रे? ह्यो कोण हा लंगडो गिरो गुरव की शकून इलो हा?
हा शकुनी महाभारत बघून बघून चालायचं आहे असं.
असं काय?
नाही नाही, पण मस्करी करू नको.
हा.
तोच तुमका काय त्याचा मदत करीत.
पावर आहे पावर.
कळता काय?
लिंबूवाला पावर.
असा असा करता काय तुम्ही? हो. तोंडात बोलत नाही.
7-12 उतारता.
ह्याच्यात जाम चरबी होती. त्यांनी आमका दोनदा फसवल्या. तिसऱ्यांदा इलो वाघ आणि सगळी मेंढरा मेलेली आहेत. आम्ही आमचे दोन बकरे मागितलेले हो. तुम्ही तुमचा काय तर सांगा.
एकूण बकरी किती आहे?
बकरे चार हत मोठे, दोन छोटे हत.
दोन छोटे चार मोठे.
अच्छा, म्हणजे सहा.
सहा हत.
त्याच्यातले दोन तुमका मिळाले.
दोन आम्ही आपलं घेतलो.
हा, मग मी किती घेऊ?
तुम्ही काय ते बघा, सगळे घेवा.
काय माणसावाच रे हा, काय माणसावाच काय सगळे घेवा, मग मी काय करू?
त्याका काय मिळणार? मग राहू दे, मी जाते.
नाही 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 नाही.
ए, उचला रे, उचला उचला. काय हो, एखादा हो की कसलो एखाद हो, अर्धो हो, काय हो?
एक देतय, एक देतय, लहान लहान पिल्लू देतय तुमका. अहो, तुमचे हात, तुमचे पाय जागेवर नाही आणि तुम्ही कशा खाता?
असा कसा म्हणजे खायचा नाही आम्ही?
हा.
पाय जागेर नसलो म्हणून काय, तोंड जागेर राहा.
आम्ही खायचा नाही.
तोंडात दात खाव अंडी तोडू.
ए बाबा चल, तू एक दी काय ते, नाही तर आम्ही चाललो, आमका टाइम ना.
नाही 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 नाही, मी देतय तुमका, काय वयाचा देतय.
हा, काय करायचा? हा.
हा, खायचो होय हो बकरो.
चला,
त्या दोघांनी हे दोन सांगितलेले.
तुमका खय तो पटकन मागा चला. यो हो हा की तो बारको खायचो हवा? बारको झाला.
बस.
एकटोच माणूस घरात ना, त्यामुळे किती खाणार एकटो माणूस.
एकटोच माणूस. दिलंय दिलंय, पण माझ्या सगळ्या बकऱ्यांका जा जिवंत करा तुम्ही.
चला, बसा तुम्ही आता, हे सामान वगैरे घेवा. काय करा का तुमका? हे मेरा प्रसाद काय पाणी एवढा बस झाला तुमका. बस बस, एकदम शॉर्टकट मारा काय तो. हा, देव बिव काढा तिकडे काय तो.
झोपा.
एक बकरो गेलो, दमलो वाटत.
नाही, त्या धनगराच्या माणसाने घेऊन गेलाय.
अगोदरच नाही जिवंत नाही केलं तर काय करशील?
अगोदर घरा घेऊन गेलो. हा, दुसरं पाय.
दुसरं
पाय.
चालू करा, चालू करा. अरे असाच मार पाणी तो आपला. हा. बोलत किती
ओम ओम फट स्वाहा.
वाघ येता रे. अरे जा लवकर बघ. थुप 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 घे. थुप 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 लवकर.
ए मेळ्या मेळ्या.
थुप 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 थुप
आता मी घेऊन जातो.
बकरा घेतला.
थुप थुप.
बकरा बकरा घेतला. अरे अरे अरे, बकरा बकरा आला, बकरा आला, बकरा आला.
झाले बाबा, जीवन झाले.
झाले बाबा, जीवन झाले.
हा.
हो गुरव,
चला मग.
बोला.
तुम्ही एक बकरो नेलास हो.
हा, म्हणजे काय?
हा, आता तुम्ही कामाक लागा, चला.
काय? ए बाबा, चला, ए घेवा आपलं बकरू घेवा, चला.
हा, चला चला.
पैसे, चला उचला.
नाही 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 भेटणार.
एका जीवन केलं ना तसं मारू पण शकता तो. बघूचा तुका.
असं काय नाही होता.
हा, बघूचा.
नाही.
बघूचा काय?
नाही.
हो, टाका मंत्र काय त्या पटकन, चला. बकरो देत नाही म्हणजे काय?
देतोय देतोय, मी बकरो देतोय. जा, खायचे हवे तेवढे घेऊन जावा.
चला रे.
चला चला, हे दोन बकरे आणि हा एक बकरा घेऊन जाता.
एका एका पकड, चल.
तो एक मोठो घे काय तो बघ तो.
धनगर सभा.
सांभाळा आपली मेंढ लांडगा.